हाय सगळ्यांना, संध्याकाळ झाली, 8 वाजल्यात आणि मी जेवण काहीच बनवलं नाही. तर सकाळी कढी बनवली होती मी जराशी आणि शेवग्या शेंगाची भाजी पण बनवली होती काळ्या मसाल्याची, बघू शकताय. हे बघा, काळ्या मसाल्याची भाजी बनवली ती पण आहे आणि हा भात आहे आणि ही शिळी भाकरी आणि डोसे बनवले होते मी सकाळी. तर डोसे पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे मी काहीच बनवलं नाही आणखी आज. तर म्हणजे काहीच बनवलं नाही, हेच सगळं गरम करून खायचं चाललंय आता काम. तर सगळं हे व्यवस्थित गरम करते मी आणि आज हेच खायचंय. काय बनवायचं तेच कळत नाही. तर छान फोडणीचा भात बनवते मी आणि खूप छान लागतो हा भात, तर मला खूप आवडतो. आणि शेवग्या शेंगाची भाजी आहे, तर ते पण आता कसं ॲडजस्ट करते त्यांना माहिती, मला माहीत नाही त्यांना कसं खाणार आहेत ते. मी तर मला हा भात गरम करून खाणार आहे. खूप छान भात लागतोय हा. तर तुम्ही पण नक्की शिळा भात राहिला असेल तर नक्की असं छान असं गरम करून जे राईची फोडणी देऊन थोडासा कांदा टाकायचा आणि कांदा जरा कच्चाच ठेवायचा, जास्त भाजून घ्यायचा नाही कांदा. तर मस्त असा गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलं होतं मी, कारण की आपल्या भातामध्ये आधीच तेल टाकलेलं होतं मी बनवताना, त्याच्यामुळे आता थोडंसं टाकलं तेल. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आज जेवण काहीच बनवलं नाही, पण भरपूर उरलेलं आहे, तर ते पण टाकून देता येत नाही ना आपल्याला, टाकून कसं द्यायचं आपण जेवण. तर आपण हेच खायचं आता छान गरम करून. डोसे पण भरपूर छान बनवलेले मी, जाड जाड थोडेसे जाड डोसे बनवले होते, त्याच्यामुळे आणखी मस्त नरम आहेत ते. तर ते आता सगळे खाणार आहेत आम्ही. आणि कढी पण छान आहे, कढी पण बघू शकताय. थोडासा अंधारच पडतोय किचनमध्ये, म्हणजे मी इथं उभा राहते ना त्याच्यामुळे अंधार पडतोय, नाहीतर असा अंधार पडत नाही. आणि काळ्या मसाल्याची शेवगाची भाजी बनवली होती, एवढी सुंदर वाव जाते मस्त, एकदम भारी भाजी चालते. तर बघू शकताय काळ्या मसाल्याची बनवली. आणि नक्की नेक्स्ट टाइम नक्की त्याची रेसिपी पण मी बनवून टाकणार आहे. भात पण असं छान गरम होऊ द्यायचा आहे जास्त वेळ, म्हणजे काय शिळा भात असला ना तर चांगला गरम करायचा आहे त्याला. थोडासा गरम करून जमणार नाही, जास्त गरम करायचा आहे. आणि मग बघा टेस्ट त्याची खूप छान टेस्ट लागते. भातामध्ये मीठ टाकलेलं होतं म्हणून मी कांद्यामध्ये थोडंसंच मीठ टाकलं, जास्त मीठ टाकलेलं नाही आहे. तर मग आणखी काय चाललंय तुमच्या घरी, काय बनवलंय तुम्ही आज, नक्की सांगा मला. ते माझं शिळं सगळं शिळे डोसे म्हणजे सकाळचे डोसे आहेत, सकाळी म्हणा किंवा दुपारी म्हणा, दुपारासुद्धा म्हणजे बनवले होते मी डोसे, त्याच्यामुळे ते भरपूर बाकी आहेत. आणि मुलांनी पण खाल्ले नाहीत, आलोक श्लोक दोघं पण आजी बाबाकडे गेलेत, त्याच्यामुळं मी काही स्वयंपाक जास्त बनवला नाही. आणि सकाळचंच, दुपारचं सकाळचं जेवण आहे, तर हे कसं ठेवून द्यायचं आपण, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित गरम केलं आहे मी. आणि आता भात व्यवस्थित गरम करते. चला, कढई गरम करून झाली मस्तपैकी. आणि भाजीसुद्धा खूप छान गरम झाली मस्त. भाजी तर खरंच खूप छान झाली. शेवग्या शेंगाची भाजी काळ्या मसाल्यात मी बनवली होती. एक नंबर भाजी झाली, बघू शकताय. आणि बाजरीच्या भाकरी संग मला तर खूप आवडते. इथं बाजरीची भाकर शिळी, आता तेच खाणार आहे मी पण. आणि बघा डोसे एवढे. सगळ्यांनी जेवण करायला, आता जेवण करायला बसलोय आम्ही. तर हे बघा, भाजी मस्त गरम केली आणि भाकरी गरम नाही केली, मी तशीच खाणार, मला आवडते ते. हे बघा, कढी आहे आणि हा छान असा भात गरम केला आहे मी, रात्री म्हणजे सकाळचंच आहे. आणि हे सगळं जेवण सकाळचंच आहे, मी आता काही बनवलंच नाही, मला कंटाळा आला होता. एवढं सगळं होतं म्हटल्याच्या नंतर काय बनवायचं, नाहीतर मग हे फेकण्यात जाणार आणि आपण फेकू शकत नाहीत अन्न पाणी. त्याच्यासाठी हे सगळं घेऊन बसलो आहे आता आम्ही दोघेजण खायला बसलोत आता. आणि नक्की या आणि नक्की व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की मला छान असं काहीतरी कमेंट करा मस्त. तर धन्यवाद सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी व्हिडिओ पुरा बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि या जेवायला सगळ्यांनी. चला, नक्की सबस्क्राईब करा नवीन असताना तर. बाय. जय शिवराय, जय भीम सगळ्यांना.